नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academyच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तुम्हाला याच्याबद्दल नक्की माहिती असेल की नुकतंच आता पावसाळी अधिवेशन पार पडलं आणि या अधिवेशनामध्ये आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तेरा हजार आठशे पेक्षा जास्त पोलीस भरतीचे पद ही भरली जाणार आहेत आणि याच्याबाबत प्रक्रिया सुरू आहे अशा प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्या सर्वांनाच माहिती आहे की तेरा हजार पेक्षा जास्त ही जी पदं भरली जाणार आहेत, ही जी पदं आहेत ही पदं सप्टेंबरमध्ये ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. आणि सप्टेंबरमध्ये भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे म्हणजे आता दिवस खूप कमी आपल्याला राहिलेले आहेत, हे तर आहेच, पण त्याचबरोबर नव्याने जे विद्यार्थी तयारी करतात या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा नेमके त्यांनी पुस्तकं किती वाचले पाहिजेत, नेमके कोणते कोणते पुस्तकं वाचले पाहिजेत याच्याबद्दल माहिती असणं आवश्यक आहे. याच्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. काय होतं, नव्याने बारावी झालेले मुलं यांची उत्सुकता पोलीस भरती करताना खूप जास्त असते. त्यांना असं वाटतं की मी ग्राउंड करायला लागलो की दिवसात चार चार टाइम करू का पाच पाच टाइम करू, अभ्यास करायला लागलो की पंधरा पंधरा तास करू का वीस वीस तास करू, कारण नव्याने सुरुवात केलेली असते. आणि नव्याने सुरुवात ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस ती ताकद काही ओरच असते, खूप जास्त ताकद असते. मग अशा वेळेस काय होतं मात्र की नव्या एक्साइटमेंटमध्ये किंवा उत्सुकतेमध्ये अनेक आपण छोटे छोटे चुकीचे डिसिजन घेतो आणि त्याच्यामुळं जरी आपण मेहनत करत असलो तरी सुद्धा यशाच्या जवळही आपण जात नाही. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा एक फॅक्टर असतो की तुम्ही अभ्यास करताना नेमके किती वेगवेगळे पुस्तकं वाचता, कोणते पुस्तकं वाचता आणि कोणत्या वेळेला कोणते पुस्तकं वाचता. या तीन चार गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. कारण काय आहे पहा, कारण की तुमचं जर पुस्तक वाचण्याचं चुकलं तर तुम्ही वाचून फायदाही नाही नंतर, कारण तुमचा वेळ निघून गेलेला असतो. मी तर पुस्तकाची मार्केटिंग बिलकुल करणार नाही. याच्यामध्ये तुम्हाला एकच गोष्ट मी सांगणार आहे की कोणत्या प्रकारचं पुस्तक तुम्ही कधी वाचलं पाहिजे, किती वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं वाचले पाहिजेत आणि कोणत्या टायमिंगला कोणतं पुस्तक वाचलं पाहिजे, याच्याबद्दलच मी तुम्हाला आज डिस्कस करणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता नव्याने तयारी करायला लागलेली आहेत मुलं आणि नव्याने जे मुलं तयारी करत आहेत त्याच्यापैकी असे काही मुलं आहेत जे सप्टेंबरमध्ये येणारीच भरती देणार आहेत. मी म्हणत नाही दोन वर्षानंतर देणार आहेत. काही जण विद्यार्थ्यांचं असं आहे की मी आतापासून तयारी करतो पण या भरतीला काय मी व्यवस्थित देणार नाही, पुढच्या भरतीला देतो. असला मूर्खपणा करायचा नाही. तुम्ही जर क्वालिफाय आहेत ना तर येणारी जी भरती असेल त्याच्यामध्ये मला शंभर टक्केच द्यायचे आहेत आणि त्याच भरतीमध्ये मला सिलेक्ट व्हायचंय, या मानसिकतेमध्ये राहा तुम्ही. नाहीतर मी काय करणार आहे, या भरतीला सहजच अनेक पोरं असे असतात मी बघितलेले आहेत, मी यावेळेस फक्त सहज फक्त ट्राय मारणार आहे आणि पुढच्या वर्षीची सिरियल सिरियस देणार आहे. अरे बाळा, पुढच्या वर्षीची भरती कधी येईल हेच तुला माहिती नाही आणि तू आतापासून अभ्यास करतोय तर मग येणारी भरती सिरियस देणार.
हे लक्षात ठेवा. त्याच्यामुळं जेही नवीन कोणी विद्यार्थी आहेत त्यांनी पहिला हा मुद्दा डोक्यामध्येच ठेवा की मी एक भरती जाऊन त्याच्या पुढच्या भरतीसाठी तयारी करतोय. असली फालतू मेंटॅलिटी अजिबात बनवू नका. तुम्ही अशी मेंटॅलिटी बनवून तुमची ना मैदानी चाचणी व्यवस्थित होणार आहे ना तुमचं लेखी परीक्षा व्यवस्थित होणार आहे. जेही पुढची भरती येणार आहे त्याच्या मी त्याच्यामध्ये मी शंभर टक्केच देणार आहे. माझी माझे जेवढी कॅपॅसिटी त्या कॅपॅसिटीने मी त्या भरतीमध्ये उतरणार आहे आणि त्याच भरतीमध्ये सिलेक्ट व्हायचा माझा शंभर टक्के प्रयत्न असणार आहे. या मानसिकतेमध्ये तुम्ही जर राहिलात तर तुमचा अभ्यास सुद्धा खूप चांगला होईल, तुमचा अभ्यास खूप फास्ट कव्हर होईल, तुमचं ग्राउंड सुद्धा खूप चांगलं होईल आणि ग्राउंड सुद्धा एकदम फास्ट कव्हर होईल. आणि तुम्ही ह्या मानसिकतेमध्ये राहिलात तर तुम्ही असं फक्त ढिम्म बसून राहाल, म्हणजे शंडासारखं राहाल, म्हणजे तुम्हाला काहीही फायदा होणार नाही तुम्ही तयारी करता याची. आपण आज महत्वाचा तो विषय तर आहेच, पण महत्वाचा विषय पुस्तकांचा. अनेक विद्यार्थी मगाशी सांगितलं, नव्याने तयारी करणारे जे विद्यार्थी यांच्यामध्ये खूप उत्सुकता असते, आता मी काय करून किती अभ्यास करू आणि किती वेळेला ग्राउंडला जाऊ, याच्याबद्दल त्यांच्या मनामध्ये खूप जास्त उत्सुकता असते. मग त्या उत्सुकतेच्या एक्साइटमेंट आणि उत्सुकतेच्या नादामध्ये ते काय करतात माहितीये का, हा कोणते कोणते पोलीस भरतीचे पुस्तके दुकान दुकानामध्ये गेला, हा दुकानदार सांगतो हे पण पुस्तक आहे, ते पण पुस्तक आहे, हे पण पुस्तक आहे, किंवा तो अमेझॉनवर जाऊन ऑनलाईन बघतो पोलीस भरतीचे बुक, अरे हे पण आहे, हे पण आहे, हे पण आहे. काम करतो, घरचे म्हणले किती खर्च करायचा आहे ते कर, किती पैसे लागायचे ते लागू दे, अजिबात बिलकुल मागं पडू बघू न बघू नको, तुम्हाला तुला मी पैशाला अजिबात कमी पडत नाही, तू फक्त भरती हो, असं आपले घरचे म्हणतात आपले वडील. मग त्या नादामध्ये तू म्हणतो आता पुस्तकाला किती पैसे खर्च करतो आणि भले पाच पंचवीस पुस्तकं गोळा करतो आणि भला ढीग लावून ठेवतो, आता मी हे वाचून काढणार, मग ते वाचून काढणार, मग ते वाचून काढणार, मग हे वाचणार, मग चालू घडामोडी वाचणार, मग मी गणित बुद्धिमत्ता इतिहासाचं वेगळं पुस्तक. असला वेळ आता तुझ्याकडे नाही एवढा फालतूपणा करायचा. तुला जेवढे कमीत कमी आणि दर्जेदार पुस्तकं पाहिजेत, जास्त पुस्तकं तुझ्याकडे नाही पाहिजेत. मी पुस्तकाचं तुम्हाला सांगतो, पहिला मुद्दा, पहिलं एक कोणताही तुझ्याकडे ठोकळा असणं आवश्यक आहे. आता ठोकळा म्हणजे काय, की असं पुस्तक ज्याच्यामध्ये गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, जी के आहे, marathi व्याकरण आहे. आता सप्टेंबरमध्ये पोलीस भरती होणार आहे, तू प्रत्येकाचं वेगवेगळं पुस्तक घेऊन बसू नका त्या भरतीसाठी. हा ती भरती होऊन गेली आणि आता वर्ष दीड वर्ष वेळ आहे, त्यावेळेस तुला वेगवेगळे प्रयोग करता येतील. आता वेगवेगळे प्रयोग करायला तुझ्याकडे वेळ नाहीये, वेळ कमी आहे, त्याच्यामुळे ठोकळा पण आणि तोही एकच ठोकळा घ्यायचा आहे. आता मार्केटमध्ये दहा पंधरा ठोकळे आहेत, मग तू दहा पंधरा घेऊन येतो आणि बारीन हे झाला की तो, तो झाला की तो, असलं बिलकुल करायचं नाही. जसं की आता आपला महाराष्ट्र पब्लिकेशनचा vardicha rajmarg हा ठोकळा आहे. आता vardicha rajmarg या ठोकळ्यामध्ये जवळपास पानं किती आहेत सगळे, तेराशे पेक्षा जास्त पान आहेत. मग आता हे तेराशे पेक्षा जास्त पान आहेत आणि याच्यामध्ये सगळे विषय पोलीस भरतीचे कव्हर केलेले आहेत. marathi व्याकरण पण डिटेलमध्ये दिले, गणित बुद्धिमत्ता पण दिले, जीके दिले, जीकेचे सगळे विषय पण दिलेले आहेत, अतिशय सुटसुटीत दिलेले, वन लाईनर पण दिलेला आहे. त्याच्यानंतर झालेले प्रश्न आहेत ते झालेले प्रश्न सुद्धा खाली दिलेले आहेत. म्हणजे सांगायचा मुद्दा हा आहे की ह्यासारखं पुस्तक एक ठोकळा. आता मी म्हणत नाही हेच पुस्तक घ्या, बिलकुल मी म्हणतोय म्हणून घ्यायचं नाही. मार्केटमध्ये जायचं, पोलीस भरतीचे ठोकळे कोणते समोर ठेवा म्हणायचं, जे तुम्हाला चांगलं वाटेल, जे सुटसुटीत वाटेल, ज्याच्यामधून तुम्हाला वाटेल की माझा अभ्यास चांगला होईल, असं एकच ठोकळा घ्यायचा आहे, दोन तीन घ्यायचे नाही. काय असतं सांगतो मी तुम्हाला. आता हे vardicha rajmarg आहे, अजून चार पाच ठोकळे आहेत, तू प्रत्येक वेळेस हा वाचला की हा, हा वाचला की हा, अशा प्रकारे मेंटॅलिटी जर पुस्तक वाचत राहशील तर तुझ्या काहीच लक्षात राहत नाही. स्पर्धा परीक्षेची तयारी करताना एक महत्वाचा नियम असतो पोरांनो, कायम डोक्यामध्ये ठेवायचा. एकाच विषयाचे चार वेगवेगळे पुस्तक वाचण्यापेक्षा एकच पुस्तक चार वेळा वाचायचं, त्याचा फायदा जास्त होतो. कारण स्पर्धा परीक्षेमध्ये जे विषय असतात त्या प्रत्येक विषयाला रिव्हिजन बसल्या पाहिजेत आणि जेवढ्या जास्त रिव्हिजन होणार आहेत तुमच्या तेवढे तुमचे मार्क वाढणार आहेत लेखी परीक्षेमध्ये. तू चार वेगवेगळे पुस्तक वाचू नको, पाच वाचू नको, तू हेच पुस्तक दहा वेळा वाचून काढ. यातल्या बारीक बारीक मुद्द्यावर तू प्रश्न कसे बनवू शकते त्याचा विचार कर. वेळ देऊन एकच पुस्तक वाच, चार पाच दहा पुस्तकं वाचत बसायचं नाही. लक्षात येतंय? हा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे. एकच ठोकळा घ्यायचा आणि तोच पुन्हा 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 वाचायचा, हे डोक्यामध्येच ठेवायचं. दुसरा मुद्दा सांगतो, घटकनिहाय प्रश्न संच. घटकनिहाय प्रश्न संच. आता घटकनिहाय प्रश्न संच कशासाठी सांगतो? कोणताही घटक तू समजा आता राज्यघटना वाचतोय, त्याच्यामध्ये राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती तुझे वाचायचे झाले, काय होतं माहितीये का, तुला त्याच्यातलं किती समजलंय याची अंदाज आला पाहिजे तुला, बरोबर आहे का? याच्यासाठी कोणताही असा घटकनिहाय प्रश्न संच घ्यायचा. घटकनिहाय म्हणजे राज्यघटनेच्या आतापर्यंत विचारलेले सगळे प्रश्न एका खाली एक, त्याच्यामध्ये मग राष्ट्रपतीचे सगळे प्रश्न, उपराष्ट्रपतीचे प्रश्न. मग तू आता एखादा असा तुझ्याकडे ठोकळा आहे, त्या ठोकळ्यामधून तू राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती आज वाचून काढलं की लगेच तुझं संपलं असं नाही. कोणताही घटकनिहाय एक ठोकळा घ्यायचा, प्रश्नसंच घ्यायचा की ज्याच्यामध्ये विश्लेषण पण आहे. आता तुम्ही म्हणाल विश्लेषणाची काय गरज आहे, डायरेक्ट प्रश्न सोडवत होतो आम्ही त्या घटकाचे. विश्लेषणामुळे काय होतं, तुमचं उत्तर का चुकलं या गोष्टी सुद्धा माहिती होतात आणि तुम्ही ज्या ठोकळ्यामधून जो घटक वाचला होता त्याचे रिव्हिजन पुन्हा डबल होते. म्हणजे एकदाच वाचताना तुमची चूक का झाली हे पण लक्षात येतं आणि त्या मुद्द्यावर त्या मुद्द्याला अनुसरून जे वेगवेगळे पर्याय आहेत किंवा त्याचे अजून एक्स्ट्रा मुद्दे आहेत त्याची रिव्हिजन सुद्धा होते. आता बघा, आपलं पोलीस भरती ग्रंथ आहे, याच्यामध्ये घटकनिहाय प्रश्नांचं विश्लेषण दिलेलं आहे. घटकनिहाय म्हणजे राज्यघटनेखाली बरोबर सगळे राज्यघटनेचे, मग राष्ट्रपती खाली सगळे राष्ट्रपतीचे, उपराष्ट्रपती खाली उपराष्ट्रपतीचे, कायदेमंडळ मग सर्वोच्च न्यायालयाचे प्रश्न एका खाली एक, मग त्याचं घटकनिहाय सगळं विश्लेषण.
अशा पद्धतीने आपल्या ह्या पोलीस भरती ग्रंथ भाग एक आणि भाग दोन मध्ये दिलेले. भाग आता हाच घ्या, बिलकुल पुन्हा मी तेच म्हणतोय, मी तुम्हाला फक्त सॅम्पल म्हणून दाखवतोय, हे हेच घ्यायचं असं नाहीये. तुम्ही मार्केटमध्ये जा, तुम्हाला जे अवेलेबल पुस्तक आहेत त्याच्यामध्ये कशामध्ये जास्त विश्लेषण दिलेलं आहे, कोणतं पुस्तक सुटसुटीत आहे, कोणत्या पुस्तकात क्वालिटी आहे, हे चेक करायचं आणि तेच घ्यायचं, हेच घ्यायचं नाही. मी फक्त कशा प्रकारचं पुस्तक घ्यायचं याच्यासाठी मी सांगतोय, मी प्रमोशन करत बसत नाहीये. अशा पद्धतीने लक्षात येतंय, तो प्रश्न संच घ्यायचा आणि इकडं वाचलं की प्रश्न त्याच्या खालचे पुन्हा वाचायचे. हा झाला दुसरा मुद्दा. आणखी एक आणखी अनेक मुलांचा एक प्रश्न असतो, तिसरा महत्वाचा प्रश्न, तो म्हणजे चालू घडामोडीचं पुस्तक. चालू घडामोडी आता बघा, बाकी विषयावर सुद्धा सेपरेट काय ते त्याच्याबद्दल बोलणार आहे मी. चालू घडामोडी आतापासूनच पुस्तकं घेऊन वाचत बसू नको. तुझं ज्यावेळेस ग्राउंड होईल त्याच्यानंतर तू चालू घडामोडी करायला लागला तरी चालतं. उगाच टाइम घालवत बसायचं नाही. एक वर्ष नाहीये तुझ्याकडे, आता वेळ कमी आहे, एक दीड वर्ष मिळणार नाहीयेत, त्याच्यामुळे उगाच चालू घडामोडी लगेच सुरुवात करायची नाही. ज्यावेळेस मैदानी चाचणी होईल तुझी आणि आता फक्त मला लेखीचीच तयारी करायची, तेव्हा तुला दहा बारा दिवस जरी भेटले ना, त्या दहा बारा दिवसातले रोज दोन तीन तास जरी तू दोन तास जरी चालू घडामोडी दिले तरी सगळ्या वर्षा दोन वर्षाच्या चालू घडामोडी कव्हर होऊन जातात. त्यामुळे आता नव्याने लगेच चालू घडामोडीचा अभ्यास सुरू करायचा नाही, हा मुद्दा. चौथा मुद्दा अजून एक महत्वाचा पुस्तकाच्या बाबतीमध्ये, गणित आणि बुद्धिमत्ताचं वेगळं पुस्तक किंवा marathi व्याकरणाचं वेगळं पुस्तक घेऊ का? इकडे लक्ष द्या, वेगळं पुस्तक घेतल्यानंतर फायदाच होतो. गणिताचं वेगळं, बुद्धिमत्ताचं वेगळं, marathi व्याकरणाचं वेगळं, फायदाच होतो शंभर टक्के. आमचं पण त्या घटकाचे पुस्तक आहेत, मग आमचं आहे म्हणून विकायसाठी तुम्हाला सांगायचं नाही. जे आता नव्याने तयारी करतायत आणि आत्ताची भरती देणार आहेत त्यांनी उगाच वेगवेगळे पुस्तकं घेत बसू नका. ठोकळ्यातून डबल डबल रिव्हिजन करा. तुम्हाला लईच वाटतं ना एक्स्ट्रा गोष्टी शिकायच्यात, एखादी टेस्ट सिरीज लावा आणि त्या टेस्ट सिरीज मधून तुम्हाला आणखी प्रश्नांचा सराव होतो आणि त्या कन्सेप्ट ज्या समजण्यात नाही त्या ठोकळ्यामध्ये आहेतच. आता आम्ही तर vardicha rajmargमध्ये पोलीस भरतीला ज्या प्रकारचे प्रश्न विचारतात ते सगळं कव्हर करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तो मुद्दा महत्वाचा आहे. उगाच आता वेळ नाही रे. हा, पुस्तक गणितासाठी वेगळं, बुद्धिमत्तासाठी वेगळं, marathi व्याकरणासाठी वेगळं, ओके. आता vardicha rajmarg घेतले होतं, मी एवढं गॅरंटी देतो मराठीला वेगळं काही करायची गरजच नाही, शंभर टक्के. गणित बुद्धिमत्तामध्ये तुला लयच खोलात जायची इच्छा आहे, तुला लयच तळागाळापर्यंत जायचंय, तर त्याच्यासाठी वेळ लागतो बाळा. तेवढा वेळ आता तुमच्याकडे नाही, वेळ कमी आहे. तर मग काय करा, शक्यतो ठोकळ्यामधूनच सगळे विषय करा, प्रश्नसंच करा, रिव्हिजन करा, टेस्ट पेपर सोडवा. टेस्ट पेपर सोडवला तुला अंदाज येईल की आपण ठोकळा वाचतो याच्यातले सगळे प्रश्न कव्हर होतेत का. जर कव्हरच होत नसले तर मग बाकीच्या पुस्तकाचा विचार करा. म्हणजे शेवटी तात्पर्य काय मी सांगितलंय त्या गोष्टीचं, कमीत कमी पुस्तकं ठेवायचे. पहिल्यांदा सुरुवात करतात हे दोन चारच पुस्तकं, चार पुस्तकं जरी असले तुझ्याकडे एकूण, हे प्रश्नसंच भाग एक भाग दोन आहे समजा, ठोकळा आहे आणि अजून टेस्ट सिरीज आहे, अशी समजा जरी मॅक्सिमम तीन चार पुस्तकं जरी असले तरी सुद्धा पोलीस भरतीची तयारी होते. उगाच खूप जास्त पुस्तकं लागणार आहेत, खूपच गर्दी लागणार आहे, असलं बिलकुल करायचं नाही. लक्षात येतंय? हा मुद्दा महत्त्वाचा लक्षात ठेवायचा, कमीत कमी पुस्तकं. आणि अजून एक सांगतो, हे कायम लक्षात ठेवा, चार वेगवेगळे पुस्तकं वाचण्यापेक्षा एकच पुस्तक चार वेळा वाचा, पाच वेळा वाचा, दहा वेळा वाचा, तुम्हाला त्याचा फायदा जास्त होणार आहे. आणखी लेखी परीक्षेच्या पोलीस भरतीच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असले तर कमेंटमध्ये सांगा. अतिशय महत्त्वाचा असेल तर आपण व्हिडिओ बनवून त्याच्याबद्दल माहिती देऊ आणि जर काही तुमची पर्सनल अडचण असेल तर त्याचा रिप्लाय सुद्धा देऊ. नक्कीच तुम्हाला आवडला, तुमचे पोलीस भरतीची तयारी करणारे पोरं त्यांना पण पाठवा, जेणेकरून त्यांचा फायदा होईल आणि तुम्ही सुद्धा फायदा करून घ्या. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात नव्याने तयारी करताना, नाहीतर गोंधळ होतो, कन्फ्युजन होतो आणि तुम्ही काय करता, मोकार पैसेही वाया लावता, वेळही वाया लावता आणि मग चुकीच्या पुस्तकही वाचता आणि त्याच्यामुळे मग सगळा शेवटच चुकीचा होतो आणि भरती व्हायला कुठंतरी अडथळा निर्माण होतो. हे लक्षात ठेवा, नव्याने तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आहे. हा लक्षात, ज्यांना नंतर ही भरती झाल्यानंतर नंतर दीड दोन वर्षे त्यावेळेस वेगळा पॅटर्न, त्यावेळेस अभ्यासाचा पॅटर्न वेगळा ठेवायचा. एक दीड वर्ष आहे माझ्या हातामध्ये, त्यावेळेस पुन्हा डबल मी सांगतो ना, आता सप्टेंबर टार्गेट आहे ना, तर आता या सांगितलेल्या गोष्टीच फॉलो करायच्या आहेत. धन्यवाद.